तर नमस्कार. या केस कटिंग केले, हेअर कट केलाय बरं का माझा. तर छोटे केलेत केस. आणि चला आता नमस्कार सर्वांना.
फैशन फैशन
तर ज्वेलरी बघून घ्या.
भारी भारी जवानी चढ़ रही है.
ज्वेलरी माझी परत वेगळी आहे, एकदम स्वस्त आणि मस्त. ठीक आहे. प्रेसची नथ मी किती फसले, प्रेसची आहे. आता यूट्यूबवर शॉर्ट बघितला तेव्हा कळालं. ती अशी वाकडी होती ना, जी नथची टोक असते त्याला मी का सरळ करून हिथून अशी वर घेतलेली, दुखत होती ना. आता म्हणलं प्रेसची प्रेसची म्हणतात तर खूप ताईंचे कमेंट पण होती, सुवर्णा ताईची पण होती. म्हणलं बघावं तर बघा परत कळालं नुसती अशी करायची ना ती. मी सरळ केलंय दांडा, परत थटतोय नाकाला, मग त्याला वाकडं वाकवलं परत आणि पुन्हा.
कानू कानू गालू गालू
तर नॉर्मलच हे करणार आहे. सगळ्यांना सगळ्यांचा लुक खूप वेगळा आहे बरं का, माझाच असा आहे. तर आता काय करू,
आराम से करते हैं.
माझा थोडासा असा ठेवणार आहे. सगळ्यांनी काय काय केलेत, खूप काय केलेलं आहे. माझीच थोडी ही आहे. पिलू तर साधी चप्पल घालणार आहे मी.
सारी चप्पल घालणार मी.
तर आता पिलू तू इधर ही रहना अभी.
साढ़े चार हो गए.
नहीं मैंने मम्मी नहीं
नहीं नहीं, वो पापा आएंगे, नहीं होगा, नहीं वो नहीं होगा ना, पापा आएंगे अभी, क्योंकि देख बहुत सारा ये हो रहा है. आएगा सुनना, पापा आएंगे इस टाइम पे. अभी साढ़े चार हो गई. दादा बैठ जा, जा कुछ खाना है तो खा ले, क्योंकि अभी तुम ले जाएंगे तो उधर नहीं आ पाएगा. अभी पापा को कॉल तो कर दो उस दूसरे वाले नंबर से. बघा पोरगी काय बघा काय करते.
गायत्री गायत्री को गायत्री को कर दो ना, गायत्री को भी रहने दो.
हाँ गायत्री को कैसे छोड़ रहे पापा.
<laughs>
बघितलं का पिलू बघा कशी रडते आता, कारण ते ताई लोकांचं झालेलंच नाही काय. तर मी काय जास्त हे केलं नाही. हो का, पपचा ब-, मी ब्लाऊज शिवलेला, तुम्हाला कसा वाटतोय एक मिनिट.
रोती क्यों है रे?
हा जा ह्याचा गळा का नाही, गळा पण दाखवते. साडी माझा शालू घातलाय आणि ह्यावरचा ब्लाऊज खूप हे आहे. आणि इथं ग्रीन सोनू म्हणजे दोरी तो नाही खुल गई बेटा.
तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान.
तर पिलूला बघा गाणं म्हणून कसा सोनू हे करतोय.
एक दिन गली के मोड़ पर एक दिन गली और करते
तर माझा पपचा बाजू बघा कुठंच हे नाही, एकदम मला न नाही आवडत. पण सोनूचे पप्पा बोलले और सोनू सोनू नीचे पीछे वाला डाय ये निकाल, ये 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 इसकी डोरी है ना नीचे, मैंने डिजाइन ये ये भी ये भी इसकी भी डोरी है ना छोटी छोटी. तर हे बघा
हथेली पर लिखूं मेरा नाम
थांबा.
नाम पर तकल्लुब
सोन्या, रुक ना. बहुत अच्छ- खूप छान आहे गळा पण. सोनू, कुछ बात करते ना, बीच में डिस्टर्ब नहीं करते.
ओय.
तर अं, हो का पफचा असा ह्यो ट्रेंडिंग चालू आहे ना पफ, त्यामुळं. हा पास से दिखाते हूँ. हे बघा, हे बघा, हे खूप ट्रेंडिंगवर आहेत पफचं. तर मी हे माझ्यापाशी कपडा होता, तुम्हाला माहीत आहे, त्याचा शिवलेला आहे. हे बघा, फिनिशिंग वगैरे. हो, आणि हे दुसऱ्यावर शिवलेला, ह्याच्यावर मॅच व्हायला लागलाय ब्लाऊज, म्हणून ह्याच्यावर मी घातलाय. कसा वाटलाय नक्की सांगा, ठीक आहे? आणि लुक कसा वाटतोय? थोडस सोनू चोन करके देख ले. तर बाल अजून खाली झाले.
नहीं होगा फोन.
हम्म?
नहीं होगा.
अरे वो
शाम को निकलना होता.
बोला क्या?
मना किया मैंने.
बघितलं का किती केस माझी खाली सुळसुळीत हे आहेत. अहो, पळून येतात केस थोडी.
थुडथुडीय प्राण घटकम.
किती वेळ करू सांगा. थांबा. आ, तिथं काय होणार आहे? बापरे, त्यांचा वेगळा लुक पडतोय, माझ्या एकटीचा वेगळा पडतोय. सगळ्यांनी सांगितलं होतं, पण माझं का नाही होईना झाले. पण तिथं जाऊन तुम्हाला सांगेन की कसा त्यांचा लुक आहे ते बघा. मी बघण्याऐवजी तुम्ही बघितलेलं ठीक राहील. पण तुमची जयू एकदम साधी आणि सिंपल, काही नाही. अं, माझ्यापाशी मेकअपचं पण एक पण साबण, सॉरी, साबण बोलते.
साबण.
एक पण वस्तू नाही की माझ्याकडं, अं, कारण अचानकच फंक्शन चालू आहेत. मी सोडून दिलेलं. फक्त नथ घातली, कानातलं घातलं, एवढंच दिसतंय तुम्हाला. नाही तर मी काही असं मेकअप केलं नाही. थ्रेडिंग करून घेतलेली काल, त्यामुळं ठीक आहे. तर अं, बघितलं का सोनू कसा करतोय?
नहीं.
सोनू, इधर आ तो मेरे साथ.
हम्म.
अरे, हे ऐसे नहीं लेते यार.
ओय, क्या?
बघा माझा बाळ मम्मीपेक्षा.
क्या?
बेटा, तेरी मम्मी है.
हम्म, क्या?
मम्मी है.
हाँ.
हे बघा बारक, हे सगळ्यात लहान.
ए पिलू, तू भी आना है.
हे पिलू, पिलू रो री अभी. तर बघा, मम्मीपेक्षा उंच गेलाय. तर किशा बघा. हम्म दादा. तर चला, तिथं जाऊन भेटतो आम्ही, ठीक आहे? नक्की जयूचा लुक कसा वाटतो? एकदम साधा आणि सिंपल. हा ब्लाऊज असाच मी घेतलेला अं, कपडा त्याच्यावरचा आहे आणि हा अं, शालू आहे लग्नाचा माझा. हा अं, हे असं कट आहे शा शालूला. पण अं, मी काय म्हणते, असा सेम ब्लाऊज आहे त्याचा, पण मला का नाही एवढाच आता इथं पण घुसत नाही आणि एवढाच उंचीला आहे. जसं की हे इथपर्यंत मी ब्लाऊज शिवायला लागले आता उंचीला, तर हे इथंच आहे ते ब्लाऊज ना. आपलं कुठलं म्हणजे शरीराचं कुठलंही काहीच बसणार नाही आणि बा ब्लाऊज घुसणारच नाही. त्यासाठी मी हा ब्लाऊज ह्याच्यावर. सोनू बोलला आहे ना, सोनू, तू बोला की मम्मा ये वाला मॅच करलो, म्हणून ही मी ये वाला घातलेला आहे.
वो कहाँ बैठी हो गए?
अदरवाईज ब्लाऊज मी दुसरा गोल्डन घालत होते.
कौन है वो?
काय माहित आता.
गायत्री मम्मा और दीदी.
मैं दीदी हूँ.
हाँ.
जा बाबा पिलू.
हाँ, मैं तो दीदी ही हूँ ना.
बापरे, नाकातलं काही कुठं पडलं ना रस्त्यात, काय खरं नाही माझा.
दिख तो जाएगा पढ़ते हुए, दिख तो जाएगा.
आ तरी बघा प्रेसवाली आहे.
वो तो वो तो पता नहीं गायत्री किस पे बैठी हुई है.
चला तर चला, काळजी घ्या, भेटते.
इस पर पर दीदी के पास,
ए, गिर गए.
वेट आणि वॉच
वो
दीदी के पास,
अगले व्हिडिओमध्ये भेटतो. ठीक आहे. अजून कॉल आला नाही. किती वेळा छायाताईंचं बाई आज किती वाजता माघारी येणार आहेत काय माहीत.
बचाओ बचाओ,
तर आता कॉल करून पण बघू आपण.
नहीं बताते.
एक मिनिट,
अरे मेरा पैर छोड़े.
कॉल होतोय. कॉल कवर टाकते. कवर कोणचा मेरा वाला. काय ताई कुठं आहे? त्या बारक्या बाळाला उचललंय फोन. हा मम्मी कुठे आहे? अरे मम्मी फोन कुठे आहे? आणि मम्मी, अरे देवा, आता ही पोरग म्हणते उलट. थांबा, चला मी येते.